मी जेव्हा हिंदू धर्माबद्दल बोलायला लागलो तेव्हा एक दारुडा जिहादी व्यक्ती उभा राहिला कीर्तनात आणि हायदोस घालायला सुरुवात केली. गावकरी मला म्हटले, जाऊ द्या महाराज, बेवडा आहे, तुम्ही तुमचं चालू द्या. म्हटलं चालू द्यायला काही कॅसेट आहे का काय? मी गावकऱ्यांना दोषी धरलं आणि त्याच्या चुकीची शिक्षा गावकऱ्यांना दिली. कीर्तन जागेवर थांबवलं, बंद करून टाकलं कीर्तन. कीर्तन संपल्या होत्या बेवड्या जिहाद्याला माया पद्धतीने प्रसाद पण दिला योग्य तो, त्याला प्रसाद दिला. पण चौकशी केल्यानंतर माहिती अशी समोर आली की हिंदूंचे धर्मकीर्तन बंद पाडण्यासाठी त्याला तालुका पातळीवरनं फंडिंग केलेलं होतं. आणि ही माहिती जेव्हा समोर आली महाराज, अंगावर काटा आला की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि हिंदूंचे उत्सव बंद पाडण्यासाठी बेवड्या जिहाद्यांना फंडिंग केलं जातंय, म्हणजे हिंदू धर्म अडचणीत आहे. अहो आपल्या शेत्या हिरव्या आहेत, ध्वज मात्र भगवा आहे आणि तो भगवा ध्वज जर आबाधित ठेवायचा असेल ना तर आपल्याला हिंदू म्हणून संघटित व्हावं लागल आणि हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागल. त्यांच्यासाठी नाही, आपल्यासाठी, आपल्या लेकीबाळींसाठी. पोरींचे 35-35 तुकडे पाडले जातात, जमिनी बाळका. 400 वर्षापूर्वीचा जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराजांचा अभंग जर हिंदुस्थानानं लक्षात ठेवला असता तर हिंदुस्थान इंग्रजांच्या ताब्यात गेलाच नसता हो. हे आपापसात भांडले, चुलत्याची जिरवायची आणि भावाची जिरवायची, शेजारच्याची जिरवायची, नदीच्या पलीकडच्याच्या जिरवायची, त्याच्यात अडकली आणि देश हातातून गेला महाराज, अख्खा देश गेला ताब्यातून, काय नाही करता आलं. पण तोच 400 वर्षापूर्वी जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराजांचा अभंग या मराठमोळ्या मातीतील एका पोराला कळाला. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. अहो शेकडो वर्षाची गुलामगिरी मोडीत काढली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. अहो कशाच्या जोरावर केली ती? ती या अभंगाच्या जोरावर केली. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. 400 वर्षापूर्वी त्यांच्या लक्षात आलं की एकला चलोरची भूमिका उपयोगी पडणार नाही, गाव करील ते राव करू शकत नाही. आणि मग शिवरायांनी मात्र वज्रमुठ बांधली, 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. डाण्या वाघाला सामोरे जातो, त्याला उभा फाडतो, त्यांचं नाव धर्मवीर संभाजी. आणि या सगळ्या पोरांना एकत्र करतो, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारतो, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी.
काय केलं शिवाजी महाराजांनी? जातीपेक्षा धर्माला महत्व दिलं आणि ब्राह्मणाचा बाजी जवळ केला, मराठ्याचा तानाजी जवळ केला, न्हाव्याचा शिवा काशीद जवळ केला, रामोशी समाजाचा आमचा बहिर्जी नाईक जवळ केला. आणि यारे यारे लहान थोर याती बलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनासी. 18 पगड जाती 12 बलुतेदार समाज सोबत घेतला आणि मावळ प्रांतातल्या पोरांना ऊर्जा दिली की अरे आपण रावणा सारख्यांना पुरून उरलो तर हा औरंग्या की झाडकी पत्ती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या पोरांना मोटिवेट केलं, उत्साहित केलं. आणि दादा 18 पगड जाती 12 बलुतेदार समाजातील पोरं इतकी एकसंध झाली, इतकी एकसंध झाली, गर्जना केली शिवरायांसाठी, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे. आणि दादा शेकडो वर्ष गुलामगिरीत गेलेला आपला हिंदुस्तान जय श्रीराम. पैलवान आहे ना ते. शेकडो वर्ष गुलामगिरीत गेलेला आमचा समाज शिवरायांनी काढला हो गुलामगिरीतून आणि भगवा ध्वज डावलानं फडकला या मातीत. जो भगवा श्री रामांचा, जो भगवा श्री कृष्णांचा, जो भगवा सूर्य नारायणाचा, तोच भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधनं फडकवूनच दाखवला. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. राजमाता जिजाऊ साहेबांना जे दुःख होत होतं ना की इथली मंदिरं पाडली जातात, इथल्या गायींची कत्तल केली जाते, इथं आया बहिणींची आबरू लुटली जाते, माणसं धर्मांतरित केली जातात, ते शल्य जिजाऊ आई साहेबांना जे टोचत होतं ना ते पोराजवळ व्यक्त केलं की बाळा, भोसल्यांसाठी नाही जागायचं, हिंदवी स्वराज्यासाठी जागायचं. ही शिकवण शिवरायांना दिली. आणि शिवराय म्हटले नाही हे माझं राज्य आहे, माझ्या जातीचं राज्य आहे, भोसल्यांचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले हे रयतेचं राज्य आहे. पहिला राजा होता, पहिला जगाच्या पाठीवरचा जो म्हणाला नाही माझं राज्य आहे. आदिलशहाचं जे होतं ती आदिलशाही, कुतुबशहाचं जे होतं ती कुतुबशाही, निजामशहाचं जे होतं ती निजामशाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे होतं ना ते स्वराज्य.
स्वतःचं राज्य, माझं राज्य, हा आत्मविश्वास जनमानसामध्ये पेरला दादा आणि इतिहासच घडवला हो. 50च वर्षाचं आयुष्य आहे हो. आणि शिवरायांच्या नंतर तुम्ही आम्ही जन्माला आलो आणि शिवरायांकडून जर काहीच शिकत नसू ना आपण, तर दळभद्री आहे आपण, दळभद्री. बुडत्याचे पाय डोहाकडे ज्याला म्हणतो ना, ती आमची अवस्था आहे जर आम्ही शिवरायांकडून शिकत नसू तर. आपण भाग्यवान आहे, आपण शिवरायांच्या नंतर जन्माला आलो. आपण भाग्यवान आहे, आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या नंतर जन्माला आलो. आपण भाग्यवान आहे, आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर जन्माला आलो. या सगळ्यांचे अनुभव आज तुमच्या आमच्या पुढे आहे. पण त्यांच्या अनुभवातून आपण जर धडे घेत नसू तर शेवटी मग तुम्हाला गुरुदेव दत्तच वाचवो. अहो, किती मोठी क्रांती, किती मोठा संघर्ष. मी सांगू, अजून सुद्धा जर आपला हिंदू समाज एकजूट झाला नाही ना, तर मागचे दिवस पुढे यायला वेळ लागणार नाही. हा, तुम्ही म्हणताय धर्म अडचणीत नाही, धर्म अडचणीत नाही. धर्म किती अडचणीत आहे सांगू? जेव्हापासनं हिंदुत्ववादी सरकार आलं त्यानंतर गोवंश हत्याबंदी कायदा झाला लागू महाराष्ट्रात. झाला का नाही झाला? झाला ना. का तर हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र जर काय मानली गेली तर ती गाय मानली गेली, बरोबर ना? गाय मानली गेली. पण कायदे करून काय होतो? थांबली गायीची कत्तल. अहो रोज बजरंग दलाची पोरं, हिंदुत्ववादी संघटनांची पोरं हायवेच्या कडेला उभे आहे आणि गोमांसाच्या गाड्या पकडतायत, केसेस अंगावर घेतायत. का हो? अजून इथला हिंदू जागृतच झाला नाही, त्याला धर्माचं महत्वच कळालं नाही. अहो गाय सामान्य नाही हो. अहो आईच्या नंतर आपण जर कोणाला मानतो ना तर गाईला मानतो. आणि भाऊ मी लय अभ्यास केला, आपले पूर्वज शहाणे होते, हुशार होते. या जगातला सर्वात उपयोगी जर जीव कुठला भगवंतानं बनवला तर ती गोमाता आहे. मी अनुभवाचं तुम्हाला सांगतो, ग्रंथातलं सांगतच नाही. मला आहे ना लहानपणापासून आहे ना प्राण्यांची आवड आहे भाऊ, लहानपणापासूनच ती जन्मातच. आणि मी जसं जसं डेव्हलप होत चाललो ती आवड पूर्ण करायला लागलो. मला आहे ना मी मांजरी आणल्या, मांजरी त्या पर्शियन कॅट नसतात का, मेल फिमेल दोन्ही पण आणले. हे बोटा बोटा एवढले लांब लांब केस आहे त्यांना, चाललं तर असं वाटतं वाघ आहे का काय, असल्या भारी दिसतात.